नमस्कार, आपण पाहताय महर्षी डिजिटल न्यूज. आज आपल्यासोबत सुप्रसिद्ध अभिनेते, हास्य सम्राट हा भाऊ कदम आहेत. अकलूजमध्ये आज त्यांचा शो होत आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया आज त्यांच्या शोबद्दल नेमकं काय त्यांच्या या शोचं वैशिष्ट्य आहे, काय नेमकं.
नाही, खरं तर लोकांना काहीतरी मी दहा वर्ष आता चला हवा करत होतो आणि काहीतरी नवीन पाहिजे लोकांना, म्हणून काय घेऊन यायचं, तर हा विषय हाती आला आणि खूप इंटरेस्टिंग असा विषय आहे तो. हे नाटक बघितल्यावरच कळेल सिरीयल किलर काय घडतं नाटकात. आणि मी आज अकलूजला करतो आहे प्रयोग. आमचा रोटरी क्लब अकलूजने ठेवला आहे हा प्रयोग आणि उदंड प्रतिसाद आहे. एवढे लाफ्टर आहेत, लोकं खुश आहेत आणि ते मला एवढा आनंद झाला की चांगलं नाटक आपल्या हातात आलं आहे आणि जे लोकांचं मनोरंजन करेल, विशेषतः पुरुषांचं आणि बायकांचंसुद्धा हा विषयच तसा आहे. त्यामुळे तुम्हाला तो बघितल्यावरच मजा येईल आणि तुम्ही सगळ्यांनी नक्की या सिरीयल किलर बघायला.
भाऊ, पण आतापर्यंत मेट्रो सिटीमध्ये प्रयोग झाले, ग्रामीण भागात कसा रिस्पॉन्स आहे नेमकं?
तेच मी आता ग्रामीण भागात गेलो आहे नाही अजून, आत्तासे आता जाईन.
अकलूजमधून सुरुवात आहे.
हा अकलूजपासून आता सुरुवात आहे, पण मग मी अकलूजला ग्रामीण म्हणणारच नाही की एवढी शहर चांगलं आहे की कोण म्हणेल ग्रामीण. पण जी रिस्पॉन्स, जो काय रिस्पॉन्स मिळतो आहे ना मायबाप प्रेक्षकांचा, तो अप्रतिम आहे आणि खूप मजा येणार हा प्रयोग करायला कुठेही.
पण भाऊ, टेलिव्हिजनमध्ये एवढं यश मिळालं, पडद्यावर, मोठ्या पडद्यावर यश मिळालं, नाटक परत
नाही, कारण नाटक माझा श्वास आहे. खरं तर मी त्या थिएटरपासून आलो आहे आणि मग एक वीस बावीस वर्ष थिएटर केलं, त्याच्यानंतर ह्या गोष्टीकडे वळलो. त्यामुळे तो एक्सपिरियन्स, तो अनुभव घेतला आणि म्हणून आज ते छान वाटते लोकांना, बघा बघायला आवडते, ते कॅरेक्टर आवडते, त्यामुळे ती मजा त्यामुळे आली आहे.
नाटक तर करताय तुम्ही, नाटक तुमची आवड आहे, पण आज जर पाहिलं तर सिनेमा किंवा ओ टी टी असेल, ह्या प्रवाहात टी व्ही असेल, तर नाटक थोडंसं बाजूला जाते असं एक चर्चा मिळते, तर त्या संदर्भात काय सांगता?
नाही, नाटक माझं बाजूला जाऊच शकत नाही, कारण मी फक्त शनिवार आणि रविवार हे दोन दिवस नाटकाला दिलेत. त्यामुळे मी चित्रपट करत असलो काय, सिरियल करत असलो काय, कुठलं ओ टी टी करतो, त्यांना सांगितलं माझे दोन दिवस मला मोकळं सोडा, बाकी मी आहे. त्यामुळे ते मी आत्ताच एक चित्रपट पण केला, त्यामुळे गजेंद्र अहिरेंचा आहे तो, तो केला मी पूर्ण मधल्या वेळात आणि नाटकाला आलो आहे. <laughs>
आणि जर एकीकडे तामिळ चित्रपट असतील, तेलुगू चित्रपट असतील, मोठ्या प्रमाणात त्यांचं ओपनिंग असते, हजारो कोटीचा व्यवसाय होतोय, त्या स्पर्धेत मराठी सिनेमा कुठे आहे आता, त्याबद्दल जरा काय?
नाही, मराठी सिनेमा हा ऑलवेज चांगलाच आहे. तुम्ही जर मराठी सिनेमाला स्पर्धेत बघितलं, पारितोषिक जेवढे नॅशनल इंटरनॅशनल, तर तिकडे कळेल आपला मराठी सिनेमा खूप छान चालला आहे, खूप कौतुक होतं आहे. फक्त आता प्रेक्षकांजवळ येण्याचं काम झालं पाहिजे, प्रेक्षकांनी थिएटरला बघितलं पाहिजे. हा जो मोबाईलचं माध्यम आहे हे त्यांनी सोडलं तर ते चित्रपट बाहेरचे खूप चालतील असं मला वाटतं.
मग त्या क्षेत्रात जिथं सोशल मीडियाचा आता प्रभाव आहे ते तिथं भाऊ कदम दिसतील का भविष्यात? ओ टी टी प्लॅटफॉर्म असतील.
मी मा ओ मी दिसणार मी दिसणार नक्की दिसणार, कारण ते महत्त्वाचं आहे. ओ टी टी काहीतरी प्रेक्षकांना नवीन द्यायचं आहे, त्यामुळे ते करावं लागणार मला आणि मी ते करणार आहे.
कलेच्या क्षेत्रात येऊ पाहणाऱ्यांना, नवीन तरुणांना काय सल्ला द्याल?
कलेक्षेत्रात येणाऱ्या सगळ्यांनाच मी सांगेन की आधी तुम्ही त्याचं प्रॉपर शिक्षण घ्या, त्याचा कोर्स असतो, त्याचं शिक्षण घ्या चांगल्या माणसांकडून आणि मग या क्षेत्रात उतरा.
भाऊ कदम आणखी आम्हाला पुढच्या भविष्यात कोणत्या प्रोजेक्टमध्ये दिसतील?
आहेत, खूप प्रोजेक्ट आहेत आता येणारे आणि तुम्हाला कळेलच लवकरच. आता माझी जानेवारी फेब्रुवारी चित्रपटाच्या ह्याच्यातच आहेत, शूटिंगच्या ह्याच्यात, त्यामुळे तुम्हाला लवकरच आनंदाची बातमी मिळेल.
एकंदरीतच अकलूजबद्दल काय सांगाल? अकलूजचा रिस्पॉन्स कसा आहे? अकलूजचे प्रेक्षक कसे आहेत? अकलूज कसं वाटतंय?
नाही, अप्रतिम प्रेक्षक अकलूजचे खूप आता रिस्पॉन्स बघितला मी, अप्रतिम रिस्पॉन्स आहे आणि कलेची कदर करणारी लोकं मला दिसली, कारण प्रत्येक पंच वाजत होता, त्यांना कळत होता तो, ते एन्जॉय करत होते, त्यामुळे ते रसिक प्रेक्षक आहेत खरं तर. आणि अकलूजची केळी म्हणा, ऊस हा फेमस आहे. आम्ही काय उत्तम जेवलो आहे आम्ही अकलूजमध्ये आज, अप्रतिम जेवण जे आम्हाला कधी दौऱ्यावर असताना मिळत नाही, पण अकलूजमध्ये ते उत्तम मिळालं, त्यामुळे अजून काय पाहिजे. एन्जॉय. <laughs>
तर हे होते भाऊ कदम यांनी मनमोकळ्या गप्पा वे नाटकातून वेळ काढून आपल्याशी चर्चा केली. माझे सहकारी सागर आटगळेसह सागर खरात, महर्षी डिजिटल न्यूज, अकलूज.